नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव चाकण महामार्गाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. या महामार्गावर तळेगाव स्टेशन भागात अनेक खड्डे पडले आहेत व या खड्ड्यांमुळे या महामार्गावर अनेक वेळा बळी गेले आहेत, परंतु तरीही प्रशासनाला जाग येत नाही. म्हणूनच या प्रशासनाला जागे करण्यासाठी येत्या रविवारी 5 ऑक्टोबर रोजी तळेगावकर नागरिक उपोषणाच्या माध्यमातून जनआंदोलन छेडणार आहेत. या संदर्भात तळेगावातील नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया आपण पाहूयात.
मी सर्व तळेगावातील नागरिकांना एक आव्हान करतोय की आपल्या पिढीला आणि आपल्या घरातील नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी येणाऱ्या 5 तारखेला तळेगाव चाकण रोडवरती आम्ही आंदोलन करणार आहोत. हा चाकण रोड अतिशय दुर्घटनाग्रस्त असा हा रस्ता झालेला असून या रस्त्यावरचे खड्डे आणि साईड पट्ट्या बुजवण्यासाठी येणाऱ्या 5 तारखेला आम्ही जन आंदोलन उभं करत आहोत. या आंदोलनामधील तळेगावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, सामाजिक संस्था असतील, राजकीय पक्ष असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांनी सहभागी व्हावं आणि आम्हाला साथ द्यावी अशी आम्ही सर्वांना विनंती करतो.
येत्या 5 तारखेला वार रविवार रोजी सकाळी 10 वाजता मराठा क्रांती चौक येथे या ठिकाणी आम्ही उपस्थित सर्वजण बेमुदत उपोषणास या ठिकाणी बसणार आहोत. तरी तळेगावातील सर्व सामाजिक संस्था असतील, सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, सर्वांनीच या ठिकाणी आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आम्हा सर्वांना या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे. जेणेकरून आजपर्यंत ज्या तळेगावकर नागरिकांनी आपल्या घरातील तरुण मुलगा गमावलाय, घरातील एक करता व्यक्ती गमावलाय, त्या सर्वांना एक श्रद्धांजली म्हणून का होईना आपण सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय आणि आम्हा सर्वांना पाठिंबा द्यायचा आहे. आणि जोपर्यंत संबंधित प्रशासन म्हणजेच PWD असू द्या किंवा MSRDC असू द्या, यांनी या रस्त्यावर कार्यवाही करत नाही, रस्त्यावरील खड्डे बुजवत नाही, साईड पट्ट्यांचं वाइंडिंग करत नाही, तोपर्यंत आम्ही या आंदोलनाची पुढची दिशा आमची अशीच राहील. आणि जर या आंदोलनामधनं काही मार्ग निघाला नाही तर पुढचं आंदोलन हे तळेगाव चाकण रस्ता रोको हेच असेल, असे या ठिकाणी मी एवढंच सांगतो.
सार्वजनिक बांधकाम विभागातील भ्रष्टाचार अधिकाऱ्यांचा सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचा
निषेध असो. धिक्कार असो.
तळेगावकर एकजुटीचा तळेगावकर एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.